ते बटन दाबले तरी व्हायना ते. अरे खराब आहे, रिमोट खराब आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही खूप वेळानंतर आलो आहोत कारवीची फुले पाहायला गोव्याला.
मित्रांनो, आज आला आम्ही या गोव्याच्या ह्या रानात पाहू शकता झेंडूची फुलं उगायची, पण आज अक्षरशः कारव्याच्या फुलांना
एवढ्या उन्हाळ्यात आम्हाला वाटलं कोणी नसेल, पण आहे घातली.
एवढ्या उन्हात आम्ही आहे घातली, पण आम्हाला कळलं इथे
अख्खे लोक नुसते लोकांचे लोक मरणाचे इथून तिथून गोळा झाले धक्के.
इथं सारे किन्नर बसलेले आहेत. आम्ही किन्नरवाडी फाटा राहणार पाथर्डी तुकडी बस.
नमस्कार मित्रांनो, आपल्या या ब्लॉगिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण कारवीची फुलं पाहायला जो हा लोणावळ्याचा स्टॉप पॉईंट आहे तो तिथे जाणार आहोत. तसंच व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जे बेल नोटिफिकेशन जे असेल त्याला ऑलवर सेट करा. हो. जसं गाडीवरून उतरलो तर एकदम वातावरण एकदम छान, फुलं वगैरे सगळीकडे पसरलेली. तर आमच्या डोक्यात आलं व्हिडिओ शूट करावं. पाहिलं तर काय इथं भरपूर गर्दी, त्यामुळे आम्ही दुसरा स्टॉप जो आहे तो म्हणजे जिथं गर्दी नसतात तिथं आम्हाला व्हिडिओ शूट करायचे, त्यामुळे आम्ही थोडं पुढं आलो होतो. या ठिकाणी गाडी थांबवली आणि या आजूबाजूला पाहिलं तर जास्त काही पब्लिक वगैरे नव्हती.
काय आलं रमेश?
तर ठीक आहे, एन्जॉय करा व्हिडिओची शेवटपर्यंत. धन्यवाद.
हा, मग लय भारी झाला असता. प्रत्येकाने एक एक टाकला, टाक वॉकर काहीतरी. अरे मागच आहे नाही. अरे माग घेत हे बटन दाबते तरी व्हायना ते. अरे हे खराब आहे, रिमोट खराब आहे हा. ऋतिक, याला मी माग घेतो तरी माग यायना ते. असं बटन दाबून धरलंय मी तरी व्हायना ते.
चले.
रमेश, कैसा लग रहा है इधर आके?
अच्छा लग रहा भाई, बहुत मजा आ रहा है.
ड्रोन का मजा कैसे आया?
ये हमारा ऋतिक पानी पी रहा है, बहुत देर से प्यास लगी थी.
सटकलो आता मी जोरात.
मग चप्पल एवढी मग का बरं सटकत आहे बरं.
हा ना.
अजून एकदा परत इथं आमचं ड्रोन हरवलं. तर या ठिकाणी सापडता सापडता आमचा जीव गेलाय. तर 2 तासापासून आम्हाला ड्रोन सापडतात, पण एक तर आम्हाला ड्रोन सापडला नाही.
सापडले का रे?
हा, आधी एका एकाची शूटिंग घेतो.
ब्लॉगिंग. तर आपण आलो आहोत आज, बघू शकता हे यार झुमकमत नाही. तर मित्रांनो, आज आमचा प्रवास झालेला आहे, म्हणजे आम्ही खूप फिरलेलो आहे आता.
आता घरी चाललेलो आहेत आणि दिवसभरात खूप व्हिडिओ तयार केले, रील वगैरे, फोटो वगैरे.
ते हा, आम्ही खूप व्हिडिओ तयार केले, रील केले, फोटो काढले, बघितले, पहिले मरणाचे लोक आले आहेत. कारण की ते वातावरण जे आहे ते एकदम टाईट वातावरण आहे मित्रांनो.
हां,
फुलं बिलं बघू शकता तुम्ही, असं मन प्रसन्न प्रसन्न होतं बघा.
आणि भरपूर मजा आली आहे. कौशल गायकवाड, lonavla किंग आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे स्वयंसेवक, काय नाव तुमचं सर?
आदित्य जाधव.
आदित्य जाधव यांनी पण पूर्ण सहकार्य दिलेला आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी.